सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
नाही, हे जे आहे का नाही, आपण दर्शनाला निघालोय का नाही, गळ्यात घालायचे गोप किंवा हातात बांधायचे जे गोप आहे ते तिथं रामाच्या पायाला जाऊन देत असतील ते तर नाही, देत असतील ते.
चला चला, संध्याकाळ होणार आहे.
जाताना एक फोटो काढू.
घोषणा देत उतरा.
मनोज पत्की. मी आस्था ट्रेनद्वारे आजच अ, अयोध्येतलं रामलल्लाचं दर्शन घेऊन आलो. खरं तर मला बावीस तारखेपासूनच एक हुरहुर लागली होती की अरे, आपल्याला दर्शन करायला मिळेल का नाही, परंतु ती रामलल्लाने पूर्ण केली आणि आज आस्था ट्रेनद्वारे अ, अतिशय उत्तम पद्धतीचा प्रवास आणि तिथलं व्यवस्थापन आणि त्यातल्या लोकांचं केलेलं सहकार्य हे खरं वाखाणण्यासारखं होतं आणि अ, रामलल्लाचं अत्यंत सुरेख दर्शन मला झालेलं आहे. खरंच मी धन्य झालो आहे आणि अ, ह्या प्रित्यर्थ मी सातारा शहर भाजपचे आभार मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. जय श्रीराम.
माझं नाव सुवर्णा
घोरपडे, मी मंगळवार पेठेत राहते. विजय काटोटे मेहरबान यांनी आम्हाला खूप छान सोय केली. त्यांच्या त्याच्यामुळे आम्ही अयोध्या ट्रिप करून आलो. इतका प्रवास इतक्या तासाचा होता, पण अजिबात त्रास कोणालाही झाला नाही आणि सोय खूपच छान होती.
मी नगरसेवक विजय काटोटे. आज माझ्या प्रभागातील आणि सातारा शहरातील सर्व नागरिक अयोध्येला गेले होते. आम्ही सर्वजण अयोध्येला खूप चांगलं दर्शन अयोध्येचं झालं. माननीय नरेंद्र साहेब मोदी, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि योगीजींनी खूप चांगलं व्यवस्था केली होती. आपले आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सुद्धा आमच्यासाठी खूप चांगली अशी व्यवस्था केलेली होती. जाताना सर्व निशुल्क असं आम्ही प्रभागातले सर्व नागरिकांना तिथं घेऊन गेलो. पूर्ण निशुल्क म्हणजे मोफत असं दर्शन झालं. खूप चांगली सोय होती, उत्तम सोय होती. आणि अयोध्यामध्ये बघण्यासारखं म्हणजे अप्रतिम, लहानपणापासून जे स्वप्न आम्ही बघितलं, हृदयात आमच्या ठेवलेलं होतं की कधी हे राम मंदिर होणार, आणि आज ते ज्यावेळेस रामलल्लाचं आमच्या दर्शन झालं तेव्हा अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं की आज आरती बघायला मिळाली. रामलल्लाचं एवढं भव्य दिव्य रूप बघून आज असं वाटतं की आपला देश खूप चांगल्या प्रगतीपथावर आहे. जर का भविष्यात जर का मोदी सरकारला अजून आपण दहा वर्ष दिली तर असंच भारताचा विकास खूप शंभर पटीने भारताचा विकास होणार आहे, एवढंच मी सर्वांशी बोलतो. आणि ह्यावेळेस अब की बार चारसो पार सगळ्यांनी करायचे आणि सगळ्यांची ध्येय धोरणं हेच पाहिजेत. यावेळेस मोदी सरकार जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचे. धन्यवाद.
माझं नाव सौ माधवी महेश चव्हाण, राहणार शाहूनगर, सातारा. सुयोग्य नियोजन व सुव्यवस्थापन व सुखकर प्रवास या त्रिसूत्री धोरणामुळे एक भाजपने आस्था ट्रेनद्वारे रामाचे दर्शन घडविले, त्यामुळे मला आनंद झालेला आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी जयश्री सचिन तिरोडकर. अ, जेव्हा मला कळालं की अयोध्येला ट्रिप जाणार आहे आणि मला हे रोहिणीताईंचा फोन आला की आपण जाऊया म्हणून, तेव्हा मी तयार झाले आणि आम्ही सगळ्यांनी जायचं ठरवलं. म्हणजे ग्रुपने आमचं जायचं ठरलं. आणि अ, जे प्रशासनाने जी सोय केली होती रेल्वेमध्ये, चहा, नाश्ता, अ, जेवण किंवा त्यांचे जे स्वच्छ असं जे कपडे होते वापरण्याचे, ब्लँकेट असू द्या, बेडशीट असू द्या, स्वच्छता फार होती. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे गेल्यानंतर पण आम्हाला तिथं अ, चांगल्या दर्जाचं दर्शन देण्यात आलं. म्हणजे अ, समोरासमोर दर्शन ला- अ, झालं आम्हाला, त्यामुळे आम्ही सगळे आनंदी आहोत. आणि
नमस्कार, मी शुभांगी विजयकुमार काटवटे. अ, अयोध्येला जाण्याचा योग आम्हाला खूप लवकर आला असं मी समजते, कारण आमच्या नशिबात म्हणजे आमच्या ह्याच्यात पण नव्हतं की आम्हाला जायला मिळेल. आणि आम्ही सर्व महिला आमच्या प्रभागातील अयोध्येला गेलो आणि माझ्या आमच्याबरोबर आमचं छोटंसं बाळही आलेलं होतं. तर या बाळाची सुद्धा खूप छान सोय झाली आणि आम्हाला रामललाचं खूप छान दर्शन मिळालं. जे आमचं लहानपणापासून स्वप्न होतं की आम्हाला रामललाचं दर्शन घ्यायचं, ते मोदी सरकार, योगीजी आणि आपले आमदार साहेब यांच्यामुळे पूर्ण झालेलं आहे, तर त्यांचं मी खूप खूप आभार मानते. आणि आमचे मेहरबान विजयजी काटवटे यांच्यामुळे सुद्धा आम्हाला ही संधी मिळाली, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
मालती प्रभाकर किरकेकर. आणि हा अयोध्येचा कार्यक्रम ठरलेला अचानक ठरला आणि आम्हाला बोलवून आलं. पण माणूस स्वतःच्या जीवनामध्ये तीन प्रवेशाचं नाटक आयुष्यभर करत असतो. एक म्हणजे बालपण त्यांचं खेळात जातं, नंतर तरुणपण संसारात जातं आणि म्हातारपणी मात्र आपल्याला परमेश्वर असा किंवा समाधान असं वाटतं, ते शेवटपर्यंत या संसारात मिळत नाही. आणि म्हणून माणसाने शेवटी तिकडे जायला पाहिजे परमेश्वराकडे. आणि त्या दृष्टीनं मोदी सरकारने रामाची जी स्थापना केली त्या स्थापनेमुळे सगळ्यांना तिथे जायचा चान्स मिळाला. सगळ्यांची सगळी व्यवस्था त्यांनी व्यवस्थित केली, प्रोटेक्शन भरपूर दिलं आणि या सगळ्या गोष्टी.